rashtravadi congress शरदचंद्र पवार पक्षाचं आज मुंबईतल्या ghatkopar मध्ये शिबिर होणार आहे. पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिराच्या निमित्तानं महापालिका निवडणुकीसाठी पक्षाकडून रणशिंग फुंकलं जाईल. आजच्या बैठकीला तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, वॉर्ड अध्यक्ष उपस्थित असणार आहेत. पक्षाचे प्रमुख शरद पवार, प्रदेशाध्यक्ष jayant patil आज पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान या शिबिराचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
rashtravadi congress शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन सोहळा नुकताच पार पडला आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आता मुंबईत देखील एका वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये rashtravadi congress शरदचंद्र पवार पक्ष आपली ताकद उभी करू पाहतोय आणि त्या अनुषंगानेच आजचा या विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईतल्या सर्व पदाधिकाऱ्यांना या निमित्तानं बोलवण्यात आलेले आहेत. काही वेळापूर्वीच स्वतः पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे देखील या कार्यक्रमस्थळी पोहोचलेत. या सगळ्या शिबिरासंदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी jayant patil, शरद पवार, सुप्रियाताई सुळे ही सर्व मंडळी येतील. शिबिराचं हे निमित्त काय होतं आणि साधारणपणे कोणाकोणाला निमंत्रित करण्यात आलंय या संदर्भात बोलण्यासाठी मुंबईच्या अध्यक्षा rakhi jadhav आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, आज एक शिबिराचं तुम्ही आयोजन केलंय, काय या शिबिराच्या निमित्तानं आपण महानगरपालिकांची तयारी करत आहात?
टोपेच्या पाठी ज्या तीन चार लाईनी आहेत, त्या लाईनीमध्ये फक्त mumbai.
rashtravadi congress पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या सव्वीसव्या वर्धापन दिनानिमित्त mumbai विभागीय rashtravadi congress शरदचंद्र पवार या पक्षाचे आम्ही सर्व सहकारी पदाधिकारी आज या ठिकाणी मुंबईच्या पूर्व उपनगरामध्ये म्हणजेच ghatkopar या विभागामध्ये वर्धापन दिन आम्ही साजरा करत आहोत. पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांना अतिशय आनंद होतोय की आजच्या या शिबिरामध्ये साहेबांचा या ठिकाणी आगमन होणार आहे. आम्हाला सर्वांना वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा, त्याचबरोबर मार्गदर्शन आणि आशीर्वाद देखील साहेब या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष देणार आहेत, तर याच्याबद्दल आम्हाला उत्साह आहे.
मायक्रो लेवलचं प्लॅनिंग सध्या शरदचंद्र पवार पक्षाचं महानगरपालिका निवडणुकांसाठी चालू आहे आणि यासाठीच आजचंही शिबिर पक्षासाठी महत्वाचं राहणार आहे. कॅमेरामन अनिल संगरेसह निलेश बुधावले, ABP Majha, ghatkopar, mumbai.